एक ड्रगची NDPSची कॉन्ट्राबँड जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये NDPSचे ऑफेन्स रजिस्टर करण्यात आला होता. अंदाजन 1 किलो 750 ग्राम वर्थ 3.5 कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती. ते जे 3 आरोपी अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्ध पातळीवर सुरू होती. त्या तपासाचे अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात 2 गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते 2 गोडाऊनला अंदाजन 55 किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली. याचे पुढे आणखी युद्ध पातळीवर तपास करण्यात आला आणि वेगवेगळे पथक वेगवेगळे ठिकाणी काम करत होते. आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुंभ MIDC येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होता अशा प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आत्तापर्यंत 550 किलोचे वर MD जप्त करण्यात आलेली आहे. एकंदरीत आत्तापर्यंत 600 किलोपेक्षा जास्ती MD recover करण्यात आलेली आहे. त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू 1100 कोटी 1100 करोड्सचे सुमारास ही रिकव्हरी आतापर्यंतची आहे.